Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
गांधीनगरात कंत्राटी कर्मचाऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या, आत्महत्येचे कारण अस्पष्ट. पुसद शहरातील गांधीनगरात भाड्याच्या घरात राहणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्याने आत्महत्या केल्याची घटना दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजीच्या सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान उघडकीस आली आहे. या प्रकरणी वसंतनगर पोलीस ठाण्यामध्ये दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री अंदाजे दहा वाजताच्या सुमारास आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आत्महत्येचे कारण मात्र अस्पष्ट आहे. अनिल केशव अगस्ती वय छत्तीस वर्ष असे आत्महत्या करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्याचे नाव आहे. ते मूळचे हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्याचे रहिवासी आहे. आत्महत्या केल्याप्रकरणी मृतकाचा साळा पवन रामचंद्र आंभोरे वय तीस वर्ष, राहणार मुळावा, तालुका उमरखेड यांनी या प्रकरणी वसंतनगर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून दिनांक पंधरा जून रोजीच्या रात्री अंदाजे नऊ वाजताच्या सुमारास प्राप्त झालेल्या माहितीनुसार पवन आंभोरे यांची सख्खी बहीण हर्षा अनिल अगस्ती या पुसाच्या पंचायत समितीमध्ये कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करतात, तर मृतक अनिल अगस्ती हे पैनगंगा अर्बन येथे कंत्राटी नोकरी करत होते. त्यामुळे ते दोघेही गांधीनगरात भाड्याच्या घरात राहत होते. हर्षा या नेहमीप्रमाणे पंचायत समितीमध्ये कर्तव्य बजावण्यासाठी गेल्या होत्या. कर्तव्य बजावून सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान घरी आले असता घराचे दार आतून बंद दिसले. त्यानंतर त्यांनी त्यांचे भाऊ पवन यांना सांगितले की अनिल घरात असून आतून दार बंद आहे. त्यांना वारंवार आवाज दिला असता ते बोलतही नाही व दारही उघडत नाही. त्यावरून पवन यांनी गांधीनगर गाठले असता घरमालकाचा मुलगा शुभम कवाने या दोघांनी दार लोटून आत प्रवेश केला असता हॉलमधील सिलिंग फॅनला पांढऱ्या ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर सर्व हकीकत वसंतनगर पोलिसांना सांगण्यात आली. त्यानंतर वसंतनगर पोलीस ठाण्याचे सुदामाडे व पोलीस अंमलदार रवी जाधव यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. त्यानंतर मृतदेह येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनाकरिता दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वसंतनगर पोलिसांकडून सुरू आहे.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.